ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. सद्गुरुस्तवन भाग दुसरा. ओव्या आहेत 4 ते 7. ज्ञानदेव वेगवेगळ्या विशेषणाने सद्गुरूंचं स्तवन करत आहेत. जय जय देव निष्कळ, स्फुरद मंदानंद बहळ, नित्य निरस्ताखिल मळ मूळभूत.
हे निरुपाधिका, ज्याच्या ठिकाणी जोराचा व विपुल आनंद प्रकट आहे अशा आणि संपूर्ण दोष नेहमीच नाहीसे केलेल्या व सर्वांस कारण असलेल्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो.
जय जय देव स्वप्रभ, जगदंबुद गर्भनभ, भुवनोद्भवारंभस्तंभ भवध्वंस.
हे स्वयंप्रकाशा, जगदरूपी ढगाचा गर्भ ज्यात संभवतो अशा आकाशा, स्वर्गादी लोकांच्या उत्पत्तीचे आधारभूत खांबच असलेल्या तसेच संसाराचा फडशा पाडणाऱ्या श्री गुरु, तुमचा जय जयकार असो.
जय जय देव निश्चळ, चलित चित्त पान तुंदिल, जगदुन्मीलना विरळ केली प्रिय.
हे स्थिर असणाऱ्या, चंचल चित्तास पिऊन मोठे पोट झालेल्या, जगत प्रकट करण्याचा एकसारखा खेळ खेळण्याची आवड असलेल्या श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो.
जय जय देव विशुद्ध, अविद्योद्यान द्विरद, शमदम मदन मद भेद दयार्णव.
हे अत्यंत शुद्ध ज्ञानोदयरूपी अरण्यातील हत्ती म्हणजे ज्ञानाभिमान गलित करणारे अशा तसेच शमदमे करून कामाच्या भयाचा नाश करणाऱ्या दयासागरा श्री गुरुदेवा, तुमचा जय जयकार असो.
ज्ञानदेवानी सद्गुरुस्तवन करताना 4 ते 7 या तीन ओव्यांमध्ये सद्गुरूंसाठी एकूण 15 विशेषणे योजली आहेत. निष्कळ. मागच्या ओव्यातही ज्ञानदेवांनी सद्गुरूंना सकल आणि कलातीत अशी विशेषणं वापरली होती. या ओवीत त्यांनी निष्कल म्हणजे कलारहित असे विशेषण पुन्हा योजले आहे. सद्गुरू सकल म्हणजे पूर्णचंद्राप्रमाणे सर्व कलांनी युक्त आहेत, तसेच ते कलातीत आहेत, सर्व कलांच्या पलीकडचे आहेत व अमावास्येच्या चंद्राप्रमाणे निष्कल म्हणजे कलारहितही आहेत. चंद्राची एक एक कला प्रकट होते व रोज चंद्र वेगवेगळ्या आकाराचा दिसतो, पण सद्गुरू सकल सर्व कलांनी युक्त आहेत, तसेच ते निष्कलही आहेत, आपल्या मूळ स्वरूपाने असणारे आहेत. चंद्राच्या कलांचा अनुभव पृथ्वीवर वावरणाऱ्या आपल्यासारख्यांना येणार. वास्तविक चंद्रामध्ये वेगवेगळ्या कला आहेत का? तो तर निष्कलच आहे. तसेच सद्गुरू हे निष्कलच आहेत, पण तरीही ते सकल आहेत असं त्यांच्याकडे द्वैत भावनेतून पाहिल्यामुळे वाटतं.
पुढचं विशेषण आहे स्फुरद मंदानंद बहळ. स्फुरद अधिक अमंद अधिक आनंद अधिक बहळ असे चार शब्द एकत्र येऊन हा समास बनलेला आहे. सद्गुरू हे परब्रह्मस्वरूप असल्यामुळं आनंदरूप आहेत आणि त्यांच्याकडे विपुल आनंद प्रकट झालेला आहे. नित्या निरस्ता खिळमळ. नित्य अधिक निरस्त अधिक अखिलमळ, सर्व प्रकारच्या दोषांचा ते निरास करतात. त्यांच्याकडे ते निर्मळ असल्यामुळे दोष नसतातच व त्यांच्या सान्निध्यात येणाऱ्याचेही ते सर्व दोष नाहीसे करतात. मूलभूत सद्गुरू परब्रह्मस्वरूप असल्यामुळे ते सर्व विश्वाला मूलभूत आहेत, सर्व जगताचे कारण आहेत. विश्वप्रपंच त्यांच्या स्वरूपावरच भासतो. या ओवीत ळ या वर्णाचा अनुप्रास साधलेला आहे. पुढे म्हणतात स्वप्रभ. सद्गुरू परब्रह्मस्वरूप असल्यामुळे स्वयंप्रकाशी आहेत, तेच त्यांचे स्वरूप प्रकाशित करू शकतात. जगदंबुद गर्भनभ. जगत अधिक अंबुद अधिक गर्भनभ. सद्गुरू म्हणजे जगदरूपी मेघ धारण करणारे आकाश आहेत. आकाश मेघांना धारण करते, त्याप्रमाणे संपूर्ण जगत सद्गुरू धारण करतात, कारण ते परब्रह्म स्वरूप आहेत. परब्रह्मावर जगताचा आभास होतो, म्हणजे सद्गुरूच जगत धारण करतात. भुवनोद्भवारंभ स्तंभ. त्रिभुवनाच्या उत्पत्तीचा आरंभाचा आधारभूत असा स्तंभ म्हणजे सद्गुरू. त्रिभुवनाची उत्पत्तीच परब्रह्म स्वरूपावर दिसून येते, म्हणून परब्रह्म स्वरूप सद्गुरू हे त्रिभुवनाच्या उत्पत्तीला आधारभूत आहेत. भवध्वंस. तसेच सद्गुरूच भवाचा ध्वंस करतात, म्हणून ते भवध्वंस आहेत. संसार हा खरा नसून त्याचे दिसणारे अस्तित्व हे आभासात्मक आहे, हे सद्गुरू शिष्याला पटवून देतात, त्यामुळे भवध्वंस होतो. या ओवीत भ या अक्षराचा अनुप्रास साधलेला आहे. निश्चळ. सद्गुरू स्वरूप निश्चळ आहे, स्थिर असणारे आहे, कशानेही विचलित होणारे नाही, अखंड आत्मस्वरूपात निमग्न आहे. चलित चित्त पान तुंदिल. ज्यांचे चित्त चंचल आहे अशा चित्ताचे पान केल्यामुळे ते पोट मोठे असणारे गणपतीसारखे तुंदिल तनू दिसतात. ते स्वतः निश्चळ आहेतच, पण ते शिष्याच्या चंचल चित्ताचेही पान करतात. त्याचे सर्व दोष आपले पोटात घालतात, त्यामुळे ते तुंदिल तनू आहेत. जगद उन्मीलना विरल केली प्रिय. जगत अधिक उन्मीलन अधिक अविरल अधिक केली प्रिय. त्या परब्रह्मस्वरूप सद्गुरूंची अप्रकट विश्व प्रकट करण्याची लीला सतत चालू असते आणि ही त्यांची आवडती लीला आहे.
विशुद्ध. सद्गुरू परमात्मा स्वरूप असल्यामुळं अत्यंत विशुद्ध आहेत. अविद्योद्यान द्विरद. अविद्या अधिक उद्यान अधिक द्विरद. सद्गुरू हे अविद्यारूपी उद्यानाला हत्तीप्रमाणे आहेत. एखाद्या उद्यानात शिरल्यावर हत्ती ज्याप्रमाणे त्याची नासधूस करतो त्याप्रमाणे सद्गुरू अविद्यारूपी उद्यानाचा नाश करतात. ज्ञानदेवांनी येथे अविद्येवर उद्यानाचे रूपक केले आहे. उद्यानात जसे अनेक सुंदर झाडे आकर्षक रीतीने लावलेली असतात त्याप्रमाणे अविद्या सुद्धा मनुष्यामध्ये अनेक दोषांची आकर्षकपणे मांडणी करते. अविद्येकडे आकर्षित झालेल्या मनुष्याला हे समजतच नाही की अविद्या जरी आकर्षक वाटत असली तरी घातक आहे, पण सद्गुरूंना ही गोष्ट कळून येते. त्यामुळे ते शिष्याच्या ठिकाणी एखाद्या उद्यानामधील वृक्षाप्रमाणे बहरणाऱ्या अविद्येचा एखाद्या हत्तीने वृक्षांचा नाश करावा तसा नाश करतात. पुढचं विशेषण आहे शम दम मदन मद भेद. शम अधिक दम अधिक मदन अधिक मद अधिक भेद. सद्गुरू मदनाच्या मदाचा भेद करणारे आहेत. ते मदनाला नष्ट करतात. कशाच्या साहाय्याने? तर शम दम रूपी अंकुशाने ते मदनाचा ठाव ठिकाणाच नाहीसा करतात. शमे मन निष्ठता बुद्धे दम इंद्रिय निग्रह असं भागवत पुराणात म्हटलेलं आहे. भागवत पुराणात शम आणि दम यांची व्याख्या दिलेली आहे. शम म्हणजे भगवंतावर निष्ठा आणि दम म्हणजे इंद्रिय निग्रह. दयार्णव. सद्गुरू हे दयेचा सागर आहेत असे जरी म्हटलं असलं तरी समुद्राला सीमा आहे, सद्गुरूंच्या दयेला मात्र सीमा नाही. अर्णव या शब्दाचा एक अर्थ अंतरिक्ष असाही आहे. त्या अर्थाने सद्गुरूंची दया अपार असते हे स्पष्ट होते. अशा अलौकिक सामर्थ्याने युक्त असणाऱ्या सद्गुरूंचा ज्ञानदेव जय जयकार करत आहेत. सातव्या ओवीत द या अक्षराचा अनुप्रास साधला आहे. ज्ञानदेवांनी आणखी कोणती विशेषणे सद्गुरूंना लावलेली आहेत तो भाग आपण उद्या पाहू.